वृषभ राशीच्या प्रिय मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला माझ्याकडून प्रेमाने नमस्कार. आज आपण पाहणार आहोत तुमच्या राशीचा सप्टेंबर 2025 महिन्याचं सविस्तर भविष्य. वृषभ राशी हा शुक्राचा ग्रहाचा आधिपत्य असलेला राशीचक्रातील दुसरी राशी आहे. शुक्र हा सौंदर्य, प्रेम, ऐश्वर्य आणि स्थैर्य यांचा कारक ग्रह आहे. म्हणून वृषभ राशीच्या लोकांमध्ये नैसर्गिकरित्या स्थैर्य, कलेची आवड, आरामाची ओढ आणि सौंदर्याची जाण असते. सप्टेंबर महिन्यातील ग्रहस्थिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण शुक्र चौथ्या भावात प्रवेश करून तुमच्या घर, कुटुंब आणि भावनिक सुरक्षिततेवर प्रकाश टाकणार आहे. त्यानंतर तो सप्तम भावात सरकल्यावर नातेसंबंध, विवाह आणि भागीदारीच्या विषयांवर लक्ष केंद्रित होणार आहे. शनी दहाव्या भावात असल्यामुळे कामाच्या ठिकाणी जरा ताण वाढेल, पण तुमचा मेहनतीला योग्य फळ मिळेल. गुरु एकादश भावात आहे, त्यामुळे मित्र, समाज आणि नेटवर्किंगच्या माध्यमातून तुम्हाला लाभ होईल. आणि सप्टेंबर 2ची अमावस्या घरगुती जीवनात नवी सुरुवात घडवू शकते, तर सप्टेंबर 17ची पौर्णिमा नातेसंबंधांमध्ये नवा गोडवा आणू शकते. हा महिना तुमच्या राशीसाठी काहींना करिअरमध्ये नवीन संधी, काहींना आर्थिक लाभ आणि काहींना नात्यांमध्ये गोडवा देऊन जाणार आहे. पण लक्षात ठेवा, शनीच्या दहाव्या भावातील प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी शिस्त आणि संयम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्यातील हट्टीपणा जर नियंत्रणात ठेवला तर तुम्ही सप्टेंबर महिन्यात मोठं यश मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीच्या मित्रांसाठी खालील गोष्टी बारकाईने पाहणार आहोत. करिअर आणि व्यवसायातील बदल, आर्थिक स्थितीतील सुधारणा आणि खर्च, प्रेमसंबंध, विवाह आणि कुटुंबातील घडामोडी, आरोग्याशी संबंधित महत्त्वाच्या सूचना, तसेच तुमच्यासाठी खास उपाय आणि मंत्र. म्हणजेच हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी एक मार्गदर्शक नकाशा आहे, ज्याच्या आधारे तुम्ही सप्टेंबर महिन्यात योग्य निर्णय घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया वृषभ राशीच्या प्रवासाची आणि जाणून घेऊया की हा महिना तुमच्यासाठी कशा नव्या दारे उघडतो. करिअर आणि व्यवसाय. महिन्याच्या सुरुवातीला कामावर थोडा दबाव वाढेल. वरिष्ठांकडून जास्त जबाबदाऱ्या मिळतील. पहिला आठवडा बदलाची सुरुवात जाणवेल. काहींना बदली, काहींना नवीन काम हाती मिळेल. दुसरा आणि तिसरा आठवडा नवीन प्रोजेक्ट्स मिळतील. विशेषतः कला, डिझाईन, मीडिया, फॅशन किंवा रिअल इस्टेट क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी मोठा फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. बिझनेस करणाऱ्यांना क्लायंट बेस वाढेल, नवी डील मिळू शकते. सल्ला: मोठे निर्णय घाईघाईत घेऊ नका. सहकाऱ्यांशी भांडणे टाळा, कारण शनीचा परिणाम तुमचं बोलणं कठोर बनवू शकतो.
आर्थिक स्थिती. पहिला आठवडा, घरगुती खर्च वाढेल. कदाचित घर दुरुस्ती, गाडी आणि वैद्यकीय खर्चासाठी पैसा लागेल. दुसरा आठवडा, परिस्थिती सुधारेल. नवा इन्कम सोर्स मिळण्याची शक्यता. तिसरा आठवडा, पैशांची आवक वाढेल. पगारवाढ किंवा बोनस मिळू शकतो. चौथा आठवडा, गुंतवणुकीत फायदा दिसेल, विशेषतः शेअर मार्केट, जमीन आणि सोन्यात. सल्ला: गरजेपुरताच खर्च करा. कर्ज घेणं टाळा. अचानक खर्चासाठी थोडी बचत बाजूला ठेवा. प्रेमसंबंध आणि नातेसंबंध. अविवाहितांसाठी हा महिना रोमॅन्टिक असेल. नवे नातेसंबंध जुळू शकतात. विवाहितांमध्ये थोडेसे गैरसमज होऊ शकतात, पण महिन्याच्या शेवटी नात्यात गोडवा परत येईल. दुसरा आठवडा, जोडीदारासोबत प्रवासाची किंवा एखादं खास गिफ्ट देण्याची संधी मिळेल. तिसरा आठवडा, नातेसंबंध अधिक मजबूत होतील. काहींसाठी हा महिना एंगेजमेंट किंवा लग्नाच्या चर्चासाठी अनुकूल आहे. सल्ला: आपल्या भावना मनात न ठेवता व्यक्त करा. छोट्या गोष्टींवरून रागवू नका. आरोग्य. पाठीच्या दुखण्याची किंवा कमरेच्या वेदनांची तक्रार वाढू शकते. आहारात संतुलन राहिल्यास पचनाच्या समस्या वाढतील. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यानंतर आरोग्यात सुधारणा जाणवेल. सल्ला: रोज सकाळी चालणे, योग आणि प्राणायाम करा. पुरेशी झोप घ्या. पाणी जास्त प्या. महत्त्वाच्या तारखा. 2 सप्टेंबर, अमावस्याला नवं काम सुरू करण्यासाठी अनुकूल. 8 सप्टेंबर, करिअरमध्ये सकारात्मक बदल. 17 सप्टेंबर, पौर्णिमा, नातेसंबंधात गोडवा वाढेल. 23 सप्टेंबर, आर्थिक लाभ. विशेष मंत्र आणि उपाय. मंत्र: ओम शुक्राय नमः. हा मंत्र दर शुक्रवारी 108 वेळा म्हणा. उपाय: शुक्रवारी देवीला पांढरी फुलं अर्पण करा. गरजू मुलींना पांढरे कपडे किंवा मिठाई दान करा. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, सप्टेंबर 2025 हा महिना तुमच्यासाठी संतुलन साधण्याचा काळ आहे. या महिन्यात ग्रहस्थिती तुम्हाला सांगते की एकीकडे कामात नवी संधी मिळेल, तर एकीकडे करिअरमध्ये प्रगती होईल, पण त्यासाठी तुम्हाला शिस्त आणि संयम पाळावा लागेल. दुसरीकडे नातेसंबंध आणि कुटुंबात गोडवा वाढेल, पण तुमच्या हट्टी स्वभावामुळे वाद टाळणे आवश्यक आहे. करिअरच्या दृष्टीने शनीचा 10व्या भावावर प्रभाव तुमच्याकडून अधिक मेहनत घेईल, पण ही मेहनत वाया जाणार नाही. ज्या लोकांनी धीर, सातत्य आणि शिस्त ठेवली त्यांना दीर्घकालीन यश नक्कीच मिळेल. या महिन्यात काही वृषभ राशीच्या लोकांना नवी नोकरी, बढती किंवा कामात नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून गुरु एकादश भावात असल्याने लाभाचे योग आहेत. मित्रपरिवार, नेटवर्किंग किंवा जुन्या गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होऊ शकतो.
तरीही खर्चावर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण कुटुंब आणि घराशी संबंधित खर्च अचानक वाढू शकतात. प्रेम आणि नातेसंबंधात हा महिना नात्यांसाठी शुभ आहे. विवाहितांना वैवाहिक आयुष्यात स्थैर्य मिळेल. बिना लग्नाचे आहेत त्यांना नवीन नात्यांची सुरुवात होऊ शकते. पण लक्षात ठेवा, संवाद नसेल तर गैरसमज वाढू शकतात. त्यामुळे प्रेमात प्रामाणिकपणा आणि मोकळेपणा ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने जास्त कामाचा ताण घेऊ नका. शनीच्या प्रभावामुळे थकवा किंवा हाडेदुखी, सांधेदुखी त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम, शिस्तबद्ध जीवनशैली आणि संतुलित आहार पाळला तर आरोग्य टिकून राहील. एकंदरीत सप्टेंबर 2025 हा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी स्थैर्य, प्रगती आणि भावनिक समाधान घेऊन येणार आहे. तुम्ही जरी थोडा संयम, समतोल आणि शिस्त ठेवली तर हा महिना तुमच्यासाठी अनेक नवीन दारे उघडून जाईल. शुभ सल्ला तुमच्यासाठी: शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवण्यासाठी रोज ओम शुक्राय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. शुक्रवारी देवी लक्ष्मी किंवा दत्तगुरूंची उपासना करा. पांढरा रंग किंवा गुलाबी रंगाचा वापर जास्त करा. या छोट्या उपायामुळे तुमचं जीवन अधिक शांत, समृद्ध आणि आनंदी होईल. हा होता वृषभ राशीचा सप्टेंबर 2025 महिन्याचा संपूर्ण सारांश. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका, कारण तुमचं प्रोत्साहनच मला अजून उत्तम राशी भविष्य तयार करण्याची प्रेरणा देतं. श्री स्वामी समर्थ.